मुंबईच्या वेशीवरील ठाणे शहराची ओळख नजीकच्या काळात वाहतूक कोंडीचे शहर म्हणून होऊ लागल्याने ही चिंतेची बाब आहे. या कोंडीला रस्त्यांची दुरावस्था व अन्य बाबी कारणीभूत असल्या तरी ठाणे शहरातील वाहनांची वाढती संख्या देखील वाहतूक कोंडीचे कारण ठरत असून साधारणतः 18 लाख लोकसंख्येच्या ठाण्यात आजघडीला तब्बल 16.5 लाख वाहने आहेत. त्यामुळे नागरिकांनी सार्वजनिक वाहतुकीला प्राधान्य देणे गरजेचं असल्याचं मत ठाणे शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी व्यक्त केलं आहे. मुंबई पाठोपाठ वेगाने विकसित होत असलेल्या ठाणे शहराची लोकसंख्या 18 लाखांच्या घरात आहे. तर दळणवळणासाठी सुमारे 380 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते आहेत. यामध्ये पूर्व द्रुतगती महामार्ग, मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्ग तसेच वर्दळीच्या घोडबंदर रोडचा समावेश आहे. ठाणे शहरांतर्गत अनेक जुने रस्ते अपुरे आणि अरुंद आहेत. त्यात पार्किंगची सुविधा उपलब्ध नसल्याने सर्रास रस्त्यांवरच वाहनं पार्क केली जात आहेत. याशिवाय कामावर जाणारे चाकरमानी आणि उद्योग व्यवसायाकरिता शहरात येणारी जड अवजड व्यावसायिक वाहनं देखील रस्त्यावर मिळेल त्या जागी पार्क केली जात आहेत. जुन्या ठाण्यामध्ये पार्किंगची समस्याही गहन आहे. त्यामुळे मुख्य रस्त्यांवरील वाहतूक कोंडीची झळ अंतर्गत शहरालाही बसतीये. अनेक इमारतींचा पुनर्विकास होऊन मोठमोठे टॉवर उभे राहत आहेत. त्यामुळे गेल्या काही वर्षात लोकसंख्येसोबतच वाहनांच्या संख्येत देखील 5 पट वाढ झाल्याचं दिसून येत आहे. शहरातील अन्य मुख्य रस्ते, घोडबंदर रोड, महापालिका, मेट्रो इत्यादी विविध प्राधिकरणामार्फत सुरू असलेल्या विकास कामांमुळे अनेकदा होणाऱ्या अपघात, दुर्घटनांच्या घटनांमुळे वारंवार अडथळे उद्भवून वाहतूक खोळंबून पडतीये. अशा सर्व अडचणींना सामोरे जात ठाणे शहर वाहतूक विभाग उपलब्ध मनुष्यबळाचा आणि ट्रॅफिक वॉर्डनच्या सोबतीनं रस्त्यावर अविरत कार्यरत आहेत. परंतु वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे वाहतूक नियमन करताना वाहतूक पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागत आहे.
दोन तीन कारणं आहेत त्याच्यातली प्रामुख्याने जे समक्ष दिसून येत आहेत. त्यातली सध्या आपल्याकडे घोडबंदर रोडवर जे काही मेट्रोचं काम असेल, मेट्रोचं ट्रॅक लेईंगचं काम असेल, त्याच्यानंतर मेट्रोचं स्टेशनचं फिनिशिंगचं काम असेल, नंतर अमृतवाहिनी जल योजनेचं काम असेल, काही ठिकाणी मर्जिंगचं काम जे चालू आहे, त्यामुळे आपल्याकडे बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे पाटलीपाडा, मानपाडा, त्याच्यानंतर वाघबीळ, आनंदनगर आणि काय ओवळा नाका या ठिकाणी सध्या वाहतूक कोंडी होत आहे. तर त्याचे प्रमुख कारण म्हणजे त्या ठिकाणी चाललेले मर्जिंगचे कामं. आणि दुसरं याच्यात अजून एक लक्षात येईल आपल्याला की ठाण्यामध्ये जवळपास 18 ते 20 लाख लोक जनसंख्या आहे आणि आत्ता जो RTOकडनं जो आपण जस्ट माहिती मागवलेली आहे 2 दिवसापूर्वी, तर त्याच्यात असं निदर्शनास येतं आहे की जवळपास 10 लाख दुचाकी, 3 लाख चारचाकी वाहनं, 3.5 लाख चारचाकी वाहनं असतील, 89,000 रिक्षा आहेत, 1.5 लाख टेम्पोज आहेत, टेम्पो आणि पिकअप हे आहेत. तर एवढ्या वाहनांची क्षमता आणि पार्किंगची क्षमता बघायला गेलं तर कुठेतरी याचा ताळमेळ बसत नाही आहे आणि त्यामुळे जे काय इलिगल पार्किंग म्हणता येईल किंवा रस्त्यावर जास्तीत जास्त पार्किंग होतं आहे ते ह्याच कारणामुळे होतं आहे आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम्स होत आहेत आपल्याकडे. तर मी लोकांना विनंती करेल की जर मार्केट प्लेसेसमध्ये त्यांना यायचं असेल तर कृपा करून आपण आपल्या पर्सनल व्हेकल न करता पब्लिक ट्रान्सपोर्ट जसे की बस, टॅक्सी असेल, ओला, उबेर किंवा एक ह्या ज्या टॅक्सीज आहेत त्यांचं किंवा रिक्षाचं त्यांनी जास्तीत जास्त पर्यायी वापर करावा, जेणेकरून ह्या ट्रॅफिक जाम्समधनं मार्केट प्लेसेसमध्ये तरी आपल्याला कमीत कमी सुटका मिळेल. रस्त्यावरचे आता पावसामुळे जे खड्डे हे होते त्या आता बऱ्यापैकी आपल्याकडे त्याचं मल्टिपल एजन्सी आहेत रस्त्यावर, MSRDC असेल, MMRDA असेल, TMC असेल, PWD असेल, यांनी आता ते सर्व खड्डे भरायचं काम हाती घेतलेलं आहे आणि आता ते कंप्लीट होऊन जाईल, जेणेकरून आपल्याला पुढील येणाऱ्या 9-10 महिन्यापर्यंत आराम मिळेल. अवजड वाहनांमध्ये आपल्याकडं आता रात्रीचे आणि दुपारच्या जे कंट्रोल्ड पिरियडमध्ये आहे त्याच्यातच आपण वाहनं सोडतो. इतर वेळेस जे लोकल याच्यात म्हणजे MMRDAचं काम असेल किंवा टनलचं काम असेल किंवा कोस्टल रोडचं काम असेल किंवा मेट्रोच्या याचं काम असेल त्यासाठी RMC mixers आणि डंपर्सला आपण परवानगी दिलेली आहे. त्याच्यामुळे थोडंफार त्याचे इश्यूज आहेत, पण ते कंट्रोल वेमध्ये आपण त्याला मॅनेज करत आहोत. बरोबर आहे. अवजड वाहनांसाठी आता मार्च एंडपर्यंत आपल्याला जो मुंबई बडोदरा जो रस्ता आहे तो आमनेपर्यंत मार्चपर्यंत त्याचं कम्प्लिशन होईल, जेणेकरून घोडबंदरवरची जेवढी काही हेवी ट्रॅफिक आहे ती समृद्धी मार्गे म्हणजे वडपा आमने वडपा राजनोली मार्गे खारेगाव मार्गे ती नवी मुंबईला जाईल. त्याच्यामुळे ठाणा सिटीमधलं तरी ट्रॅफिकचं प्रमाण घटण्यात मदत होईल.